केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बळेगाव, आपेगाव, साष्ट पिंपळगाव सह पंचाळेश्वर, सुरळेगाव, हिरडपुरी, राक्षसभुवन येथील शेतकरी जायकवाडीच्या उजव्या कालव्यातून सी आर क्रमांक तीन मधून हिरडपुरी उच्च पातळी बंधाऱ्यातून वरील गावातील शेतकऱ्यांना खाली पाणी सोडावे यासाठी जायकवाडीच्या उजव्या कालव्याच्या सी आर क्रमांक तीन नंबरच्या गेटजवळ आमरण साखळी उपोषणाला बसले आहेत. ऊस गव्हाला देण्यासाठी पाणी नाही, ऊन वाढत असल्याने रब्बी पिके करपू लागली आहेत. ऊसाची लागवड या भागात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेली असल्याने वेळेवर पाणी देण्यात न आल्यावर ऊसाची सरासरी उत्पन्नात घट होईल, हिरवा ऊस करपू लागला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची ऊस तोडणी झालेली असल्याने नवीन ऊसाची बेणे दाबणी झालेली असल्याने त्यालाही पाणी देण्याची आवश्यकता असल्याने सात गावातील गावकऱ्यांनी आमरण साखळी उपोषण चालू केले आहे. याबाबतचे निवेदन देऊन शेतकऱ्यांनी एकवीस फेब्रुवारी पासून आमरण साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. सार्वजनिक विहिरींना पिण्याचे पाणी नाही, जनावरांना देखील पिण्याचे पाणी नाही, तत्काळ पाणी उजव्या कालव्याद्वारे गोदावरी नदीपात्रात सोडावे यासाठी भगवानराव शेकडे, भागोजी भीमराव शिंदे, सूर्यकांत माने, पांडुरंग चौधरी आपेगाव यांनी बीड येथे जायकवाडी पाटबंधारे उजवा कालव्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेख सह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.